नमस्कार. मनोज इंगळे साहेबांना त्यांच्या पस्तीसव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचे जीवन सुंदर हो, रंगमय हो, मजेदार हो, समृद्ध हो, त्यांना सर्व मिळो, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, त्यांना सतत यश लाभो, त्यांची कीर्ती हो, ते सतत आनंदात मजेत राहो, ते प्रसन्न राहो, ते सदा आनंदी राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. मनोज इंगळे साहेबांच्या पस्तीसव्या वाढदिवसानिमित्त मी एक गाणं तयार केलेलं आहे, आलाय आलाय दिवस सोन्याचा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया आलाय आलाय दिवस सोन्याचा एक गाणं. आलाय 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 दिवस सोन्याचा, दिवस सोन्याचा, हिऱ्या मोत्यांचा, आनंदाचा, प्रसन्नतेचा, मौज मजेचा, खुशीचा, मौज मजेचा, खुशीचा. आलाय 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 दिवस सोन्याचा, दिवस सोन्याचा, हिऱ्या मोत्यांचा, आनंदाचा, प्रसन्नतेचा, मौज मजेचा, खुशीचा, खुशीचा. रंगलाय सजलाय काळ, रंगलाय सजलाय काळ मनोज इंगळे साहेब यांच्या वाढदिवसाचा, यांच्या वाढदिवसाचा, पस्तीसवा वाढदिवस या राजाचा, या साहेबांचा, पस्तीसवा वाढदिवस या राजाचा, या साहेबांचा. आलाय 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 दिवस सोन्याचा, दिवस सोन्याचा, हिऱ्या मोत्यांचा, आनंदाचा, प्रसन्नतेचा. मनाने चांगले मनोज साहेब, गुणाने चांगले, खूप खूप चांगले, मनाने चांगले मनोज साहेब, गुणाने चांगले, खूप खूप चांगले. बोल उत्तम गोड, वागणे राहणे सुंदर सुंदर चांगले, चांगले चांगले, सर्व गोष्टीत चांगले. आलाय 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 दिवस भरभराटीचा, त्यांच्या भरभराटीचा. आलाय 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 दिवस भरभराटीचा, त्यांच्या भरभराटीचा. आलाय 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 दिवस सोन्याचा, दिवस सोन्याचा, हिऱ्या मोत्यांचा, आनंदाचा, प्रसन्नतेचा. मदत करतात, सहकार्य करतात मनोज साहेब, लोकांची सेवा सेवा करतात, मदत करतात, सहकार्य करतात मनोज साहेब, लोकांची सेवा सेवा करतात. मायाळू दयाळू, खूपच कृपाळू, सजवता सजवतात सजवता सजवतात बाग छान छान मस्त मस्त स्वभावाचा, सजवता सजवतात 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 बाग छान छान मस्त मस्त स्वभावाचा, स्वभावाचा. आलाय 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 दिवस सोन्याचा, दिवस सोन्याचा, हिऱ्या मोत्यांचा, आनंदाचा, प्रसन्नतेचा, प्रसन्नतेचा, प्रसन्नतेचा. जाणीव त्यांना गरिबीची, काळजी त्यांना लोकांची, ज्योत पेटवता सत्याची, दूरदृष्टीची. जाणीव त्यांना गरिबीची, काळजी त्यांना लोकांची, ज्योत पेटवता सत्याची, दूरदृष्टीची, मेहनतीची, कष्टाची, कर्तव्य कर्तृत्वाची. जागोजागी जागोजागी सर्वत्र त्यांची चर्चा, त्यांच्या सर्वोत्कृष्ट गुणांची चर्चा, त्यांच्या सुंदर सुंदर स्वभावाची चर्चा. आनंदाचा आनंदाचा काळ सर्वांच्या आनंदाचा, आनंदाचा आनंदाचा आलाय आलाय काळ सर्वांच्या आनंदाचा, सर्वांच्या आनंदाचा, आनंदाचा आनंदाचा. आलाय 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 दिवस सोन्याचा, दिवस सोन्याचा, हिऱ्या मोत्यांचा, आनंदाचा, प्रसन्नतेचा, प्रसन्नतेचा, प्रसन्नतेचा. गुणगान गाती पाखरे, कौतुक नु कौतुक करती निसर्ग सारे. गुणगान गाती पाखरे, कौतुक नि कौतुक करती निसर्ग सारे. शुभेच्छा शुभेच्छा देती पूर्ण जग सारे. प्रिय ते सर्वांचे, खूप खूप मोकळ्या मनाचे, सुंदर सुंदर विचारांचे. दिवस हा त्यांच्या उत्कर्षाचा, उत्कर्षाचा, दिवस हा त्यांच्या उत्कर्षाचा. आलाय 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 दिवस सोन्याचा, दिवस सोन्याचा, हिऱ्या मोत्यांचा, आनंदाचा, प्रसन्नतेचा, प्रसन्नतेचा, प्रसन्नतेचा. दिसायला छान, वागायला बोलायला छान छान छान, दिसायला छान, वागायला बोलायला छान छान छान. वर्तन व्यवहार त्यांचा खूप खूप छान, कर्तव्य कर्तबगारीचा धनी हा छान, राजा हा कष्टाळू मेहनतीचा, अपार अपार चांगल्या चांगल्या गुणवत्तेचा, कलांचा. राहो सदा त्यांच्या काळ सुखीचा, खुशीचा, राहो सदा काळ खुशीचा, खुशीचा, त्यांच्या खुशीचा, त्यांच्या खुशीचा. आलाय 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 दिवस सोन्याचा, दिवस सोन्याचा, हिऱ्या मोत्यांचा, आनंदाचा, प्रसन्नतेचा, प्रसन्नतेचा, प्रसन्नतेचा. शुभेच्छा शुभेच्छा पस्तीस वाढदिवसानिमित्त मनोज इंगळे साहेबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. पस्तीस वाढदिवसानिमित्त मनोज इंगळे साहेबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे राजाला, या अलंकाराला, प्रेमळ प्रेमळ गोड गोड स्वभावाच्या या मनोज इंगळे साहेबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यो यो प्रत्यक्षन, यो यो प्रत्यक्षन, त्यांना आनंदाचा, मौज मजेचा, भरभराटीचा. यो यो प्रत्यक्षन, त्यांना आनंदाचा, मौज मजेचा, भरभराटीचा, भरभराटीचा, भरभराटीचा. आलाय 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 दिवस सोन्याचा, दिवस सोन्याचा, हिऱ्या मोत्यांचा, आनंदाचा, प्रसन्नतेचा, मौज मजेचा, खुशीचा, खुशीचा. रंगलाय सजलाय काळ, रंगलाय सजलाय काळ मनोज इंगळे साहेब यांच्या वाढदिवसाचा, यांच्या वाढदिवसाचा. पस्तीसवा वाढदिवस या राजाचा, या साहेबांचा. पस्तीस वाढदिवस या राजाचा, या साहेबांचा. आलाय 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 दिवस सोन्याचा, दिवस सोन्याचा, हिऱ्या मोत्यांचा, आनंदाचा, प्रसन्नतेचा, मौज मजेचा, खुशीचा. आलाय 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 दिवस सोन्याचा, दिवस सोन्याचा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.